तो नकारात्मकता वाटते आहे, पटकन ह्या गोष्टी करा. डोक्यामध्ये विचार जसे काय येत आहेत त्यावेळेला ह्या गोष्ट पटकन करा, तुम्हाला जाणवेल की ताबडतोब याचा इन्स्टंट रिझल्ट आहे. ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः. नमस्कार, आज आपण अशा एका मुद्रेविषयी पाहणार आहोत की जी केल्यानंतर आपल्या शरीरातील, मनातली, विचारामधील नकारात्मकता ही दूर होते, म्हणजेच निगेटिव्हिटी रिमूव्ह होते. तर ही मुद्रा अतिशय महत्त्वाची आहे. असं होतं बऱ्याच वेळेला की आपल्याला कारण नसताना नकारात्मक वाटतं किंवा असे काही काही विचार येतात विचित्र मनामध्ये किंवा आता काही उरलंच नाही जीवनामध्ये असं वाटतं. तर त्यावेळेला फक्त काही वेळ, काही क्षण जर ही मुद्रा केली तर याच्या माध्यमातून आपल्याला ताबडतोब फ्रेश वाटतं आणि याच्या माध्यमातून आपण या विश्वामध्ये जी शुभ ऊर्जा आहे तिला आपण अट्रॅक्ट करतो आणि तिला अट्रॅक्ट करण्याच्या अगोदर आपल्याला आपली निगेटिव्हिटी जी आहे ती रिमूव्ह करायची असते. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की व्हिडिओमध्ये इंग्रजी शब्दांचा वापर जास्त केला जातो, पण त्याला पर्याय नाही आहे, कारण की ते सगळ्यांना शब्द समजतात आणि आपला जो हेतू आहे तो हेतू सर्वांना सुख देण्याचा आहे आणि त्याचबरोबर त्यांना त्यांच्या भाषेमध्ये किंवा जी काही आत्ताची भाषा आहे याच्या अनुसार सांगितलं तर त्या लवकर गोष्टी कळतात, त्या कॅच होतात आणि त्यांना त्याचा फायदा जो आहे तो खूप जास्त होत असतो. त्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करा. तर ही मुद्रा केल्यानंतर आपल्याला बरंच काही पॉझिटिव्ह वाटतं आणि लगेच उत्साह आपल्याला जाणवतो. तर करायचं काय आहे, तर आपल्या हाताची जी काही पोझिशन आहे, आपले हात जे ते अशा प्रकारे घ्यायचे आहेत. पहिले असे हात घ्यायचे, हे अंगठे जे आहे ते थोडेसे असे जवळ घ्यायचे आणि त्यानंतर अशा प्रकारे अंगठ्यांना अंगठे गुंतवायचे, अडकवायचे आणि अशा प्रकारे आपल्याला ताठ बसायचं आहे. आणि याला म्हणतात गरुड मुद्रा. त्यामुळे गरुड जो आहे तो नेहमी विष्णूचं ध्यान करतो, म्हणून डोळे उघडे ठेवून आपल्याला ओम विष्णवे नमः, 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 ओम विष्णवे नमः असं दहा वेळा म्हणायचं आहे. आणि त्यानंतर आपण सांगायचं का माझ्या शरीरामधली, माझ्या विचारांमधली जी निगेटिव्हिटी आहे ती पूर्णपणे निघून गेलेली आहे. मी आत्ता विश्वामधल्या सगळ्या शुभ ऊर्जांना मी आकर्षित करतो. मी विश्वामधल्या सगळ्या शुभ ऊर्जांना आकर्षित करतो. मला खूप फ्रेश वाटतंय, खूप छान वाटतं आहे, मला खूप समाधानी वाटतं आहे, माझ्याकडे भरपूर सकारात्मकता आहे, माझ्याकडे भरपूर सकारात्मकता आहे. आणि चेहऱ्यावरती एक हलकंसं स्माईल आणायचं आहे आणि असं समजायचं की आपण पूर्णपणे रिलीफ झालेलो आहे, आपल्याला खूप हलकं वाटतंय, आपल्याला खूप छान वाटतंय आणि आपल्या शरीरामधली सगळी नकारात्मक ऊर्जा ही निघून गेलेली आहे. जितका वेळ शक्य आहे तेवढा असं मुद्रा करून बसायचं किंवा उभं राहायचं आहे. नंतर हात काढायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि तुम्ही तुमच्या कामाला सुरुवात करायची आहे. हे दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता, रात्रभरामध्ये केव्हाही करू शकता. तुम्हाला असं वाटतंय की थोडंसं निगेटिव्हिटी आता माझी तयार झालेली आहे किंवा मला तो नकारात्मकता वाटते आहे, पटकन ह्या गोष्टी करा. डोक्यामध्ये विचार जसे काय येत आहेत त्यावेळेला ह्या गोष्ट पटकन करा. तुम्हाला जाणवेल की ताबडतोब याचा इन्स्टंट रिझल्ट आहे. गेले काही दिवस मी देखील अशा काही विचारांमुळे काही अडकलो होतो किंवा असं होतं, कारण की आ-, आ-, मी देखील माणूसच आहे, आपण देखील माणसंच आहोत, त्यामुळे बऱ्याचदा होतं असं की आपल्या आ, वि-, डोक्यामध्ये अनेक विचार असतात आणि त्यामुळे मग निगेटिव्हिटी येते किंवा बऱ्याच वेळेला हिलिंग केल्यामुळे किंवा इत-, एखाद्या व्यक्तीचं सतत प्रॉब्लेम्स ऐकल्यामुळे देखील आपल्याला निगेटिव्हिटी येत असते. त्यावेळेला ही मुद्रा, ही गरुड मुद्रा आपल्याला ताबडतोब रिलीफ करत असते. कधीकधी आपण एखाद्या घरातून बाहेर पडतो, त्या घरातली लोकं किंवा त्या घरातली ऊर्जा जी आहे ती निगेटिव्ह असते. त्यावेळेला घरातून बाहेर पडल्यानंतर तुम्ही ताबडतोब हे करू शकता किंवा घरी येऊन तुम्ही हे करू शकता. बघा, तुम्हाला खूप छान वाटतं, खूप रिलीफ वाटतं आणि त्याचबरोबर आपल्याला खूप प्रसन्न वाटतं. अतिशय प्रभावी मुद्रा आहे, गरुड मुद्रा आहे. आपल्या मागे जो काही अज्ञानाचा, अविचारांचा, वाईट वागणुकीचा जो काही नाग लागलेला आहे त्या नागाला कंट्रोल करण्याचं काम गरुड करतो, म्हणून ही गरुड मुद्रा आहे. आणि याला साक्षीभूत देव कोण आहे तर साक्षात विष्णू भगवान आहे, कारण विष्णूचं गरुड हे वाहन आहे त्यासाठी. तर ही मुद्रा नक्की करून बघा आणि कसं वाटलं हे नक्की तुम्ही सांगा, कारण की आपल्याला जेवढा सकारात्मक विचार करता येईल, जेवढी सकारात्मकता आपल्याला ह्या विश्वामध्ये सगळ्या लोकांमध्ये देता येईल, जेवढी आपल्याला स्प्रेड करता येईल तेवढी आपल्याला करायची आहे. कारण सकारात्मकतेतूनच चांगले विचार निर्माण होतात आणि चांगल्या विचारातूनच चांगले आचार निर्माण होतात आणि याच्या माध्यमातूनच आपली प्रगती होत असते. तर तुम्हाला ही मुद्रा करण्यासाठी भरपूर शुभेच्छा. या सगळ्या जे काही कोणाचे नकारात्मक दिवस चालले असतील ते लवकरात लवकर मिटणार आहेत असं मी या विश्वाला सांगेल, मिटू दे असं मी विश्वाला सांगेल आणि या मुद्रेच्या माध्यमातून सर्वांना सुख, समाधान, आनंद प्रदान कर अशी आपण सर्वजण प्रार्थना करूया.
हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि त्याचबरोबर सकारात्मकता ही वाटायची असते आणि जेवढी वाटू तेवढी आपल्याला प्राप्त होत असते, तेवढी आपली प्रगती जास्त होत असते. यासाठी हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि बघा कशी सकारात्मकता आपल्या आजूबाजूला निर्माण होते. शुभेच्छा.